लोकसभेनंतर आता vidhanparishad निवडणुकीचं मैदान गाजणार आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. लोकसभेच्या निकालानंतर निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या सात तर इतर चार सदस्यांचा कार्यकाळ संपतोय. राज्यपाल नियुक्त बारा जागांकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर लोकसभेनंतर आता विधान परिषदेचं मैदान गाजणार आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. लोकसभेच्या निकालानंतर निवडणूक जाहीर होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. ओम, एकीकडे प्रतीक्षा लोकसभा निवडणुकीच्या निकालाची आणि दुसरीकडे आता vidhanparishad निवडणुकीचे सुद्धा पडघम वाजताना दिसत आहेत.
गुरुप्रसाद, विधानसभेच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात ही अपडेट आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राज्यामध्ये चार विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक होते. मात्र त्या चार जागांच्या नंतर पुन्हा एकदा विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे.
हम्म
विधानसभा सदस्यांच्या माध्यमातून जे निवड सदस्य विधान परिषदेवर नेमले जातात त्यापैकी अकरा सदस्य हे जुलै महिन्यामध्ये निवृत्त होत आहेत. त्यात महायुतीचे सात तर इतर चार असे एकूण अकरा सदस्यांचा समावेश आहे. अर्थातच या निवडणुकीमध्ये विधान परिषदेच्या आमदारांची नियुक्ती ही विधानसभा सदस्यांच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत महायुतीचं प्राबल्य असेल. मात्र कशा प्रकारे हे जागा वाटप होतंय आणि महायुतीसोबतच महाविकास आघाडी सुद्धा कशा प्रकारे अकरा जागांवरती आपला उमेदवार उतरवते यावर पुढची बरीच राजकीय समीकरणं ही अवलंबून असणार आहेत. त्याचसोबत राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा इतर महत्वाच्या बाबी ज्या लोकसभा निवडणुकीवर अवलंबून आहेत त्याचा सुद्धा त्या सुद्धा प्रकारची राजकीय हालचाल ही निवडणुकीच्या लोकसभेच्या निकालावरती अवलंबून असणार.
हम्म
त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी आपल्याला पाहायला मिळू शकतात. गुरुप्रसाद.
बरोबर, धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.